तुम्ही असं ऐका रे, तुम्ही असं कधी पाण्यात स्वतःहून निरीक्षण केलं होतं का रे? हा, पण आपल्या बुद्धिमत्तेच्या मंथनच्या पेपरमध्ये स्कॉलरशिपला आणि नवोदयला तुम्हाला असं पाण्यातले प्रतिमेचं निरीक्षण असते. आता तुम्हाला समजलं का? ते झाड कशाचं आहे सांगा? हा, खजुरीच्या झाडाचं निरीक्षण करा. बघा, वरचे जे पान आहे ते खाली गेले का नाही रे? म्हणजे वरची बाजू खाली येते आणि खालची बाजू वर जाते, पण उलटी होते, बरोबर का? आता हे झाड कशाचं आहे? हे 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 जांभळीचं झाड. त्या जांभळीच्या झाडाला बघा, पकड रे असं. हा, आता इकडे बघा, ते जांभळीचं झाड आहे, आहे का?
हो.
दिसत आहे? आता बघा, तो जो वरचा जो शेंडा आहे तो वरचा शेंडा कुठे गेला रे?
खालतं.
पाण्यामध्ये खाली गेला. आणि तो झाडाचा खोड आहे, खोड, तो तिथंच खाली वाकला, म्हणजे तिथंच खाली आला. आला का नाही?
हो.
म्हणजे पाण्यातली प्रतिमा समजली? पण पाण्यामध्ये उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे होते का रे?
नाही.
पाण्यामध्ये काय होते? वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर दिसते. समजलं सगळ्याला?
हो.
आणि आरशामध्ये काय होते? उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे. समजली पाण्यातली प्रतिमा?
हो.
आता चुकणार का?
नाही.
बघा, बारीकली खजुरी बघा, त्याची पाण्यातली प्रतिमा. इकडे बघा, हे खजुरी बघा. आता हे बघा, हे याला तुम्ही काय सांगता? हे हिरवं वेली, वेली बघा, वरची बाजू खाली आली आणि खालची बाजू तिथंच जवळ आहे, आहे का नाही?
हो.
हा, हे बघा, हे पाण्यातली प्रतिमा. हे तुम्ही असं स्वतःहून कधी निरीक्षण केलं होतं का रे?
नाही.
हा?
नाही.
मग याला म्हणायचं निरीक्षण शक्ती. आणि हे पाण्यामध्ये अशा प्रकारे पाण्यातली प्रतिमा आपल्याला दिसते. कुत्र्याची गोष्ट माहित आहे ना रे? तो कुत्रा गेला, त्याला तिथं भाकरी दिसली. हे बघा, इकडं पण बघा, हे खजुरी बघा, हे ते भाकरीची गोष्ट नंतर बघू. एक, दोन, तीन, हे बघा, हे खजुरीचे झाड बघा. ते वर लावलेलं जर त्या ह्याला हे लावलं असेल मटका, तर तो मटका खाली दिसेल का नाही रे? फार खाली जाईल ना? हा, याला म्हणायचं पाण्यातली प्रतिमा. कोणाकोणाला समजली पाण्यातली प्रतिमा?